मागच्या भागात आपण पाहिलं की आरोहीचा चेहरा आरवसारखा होता, नाक कायरासारखं, बाकी सगळं आरवसारखं. चेहऱ्याचा कट आरवसारखा, डोळ्यांचा रंग भुरकट आणि ओठ आरवसारखे, पण केस मात्र कायरासारखे कुरळे आणि लालसर. कायराच्या डोळ्यातून एक अश्रू आरोहीच्या गालावर पडतो, तेव्हा आरोही आपल्या छोट्याशा हाताने तो पुसते. तिची ती कृती पाहून कायरा आणि आरव दोघेही हसतात. आरोही अजिबात रडत नव्हती, उलट ती आपल्या लहानशा डोळ्यांनी दोघांना न्याहाळत होती. कायरा आरोहीला आरवच्या कुशीत देते. आरव तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतो. आरोहीच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्माईल उमटते. तिचे पिंक पिंक गाल खरंच टॉफीसारखे वाटत होते. एक परी त्यांच्या आयुष्यात आली होती आणि आता ती कायमची त्यांच्यासोबत होती. कायरा म्हणते, बघ ना, हिने दाखवून दिलं की ही तुझीच मुलगी आहे. तुझ्या किसवर हसते आणि मला कसं बघत होती, जणू मी काही भूतच आहे. आरव म्हणतो, जडू नकोस आता. आणि खरंच आरोहीचं हसू अगदी आरवसारखं होतं. कायरा म्हणते, हे तुला एवढा चांगला रिॲक्शन का देते? मी पण तिची मम्मा आहे, जणू मी दिसतच नाहीये तिला. आरव हसत म्हणतो, बरं मग मुलगी कुणाची आहे? कायरा चिडून म्हणते, the great Aarav कपूरची. काही तासांनंतर सगळेजण हॉलमध्ये होते. संपूर्ण घर सुंदर सजवलं गेलं होतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कायरा आरोहीला संध्याच्या हातात देते. संध्याजी आनंदाने म्हणतात, अरे ही तर कायराच्या रूपातली छोटी आरवच आहे. अगदी असाच दिसत होतास तू लहानपणी आरव. काही वेळाने संध्याजी आरोहीला आनंदकडे देते. आनंद म्हणतात, आपल्या घराची लक्ष्मी आणि आजपासून ही माझी फेवरेट आहे. काही वेळाने आरोही आरतीजीकडे होती. आरतीजी हसत म्हणतात, माझ्या मुलीची मुलगी. कायराने मला फार काही त्रास दिला नव्हता लहानपणी, फारच शांत होती. आरोही, तूही तुझ्या मम्माला फार त्रास देणार नाहीस हां. परेश गमतीत म्हणतात, तुझी मम्मा लहानपणी अजिबात खोडकर नव्हती, त्यामुळे तिला कधी ओरडा खाल्ला नाही. पण तू जर कधी मम्मा तुझ्यावर ओरडली ना तर माझ्याकडे ये, मी तुझ्या मम्माला जोरात ओरडेन. पिया आरोहीला उचलून म्हणते, मी तुझी मावशी आणि तू मला मावशीच म्हणणार हां. मोठी झालीस ना तर तुझ्यासाठी एक गाणं बनवेन मी. काही वेळाने पारस येतो. पारस हसून म्हणतो, माझा खडूस भाऊ आरव आणि त्याची स्वीट बाळ, मी तुझा काका. माहिती आहे का, बेबी आईचा फेवरेट भाऊ, डॅडचा फेवरेट मी. पाखी, कायरा, वहिनी, पिया सगळ्यांचा फेवरेट आहेत, मी कुणाचाच नाही. म्हणून तू तरी मला तुझा फेवरेट कर ना. हो, मी मम्माचा फेवरेट आहेच, पण तू तरी मला फेवरेट कर प्लीज. पाखी आरोहीला उचलून म्हणते, ओ गॉड, हे किती क्यूट आहे. आता घरातली सगळ्यात लहान तू, म्हणजे सगळ्यांची लाडकी, आणि आजपासून आपण दोघी best friends. You are my bestie आणि मी तुझी बेस्टी. ओके माय डॉली. घर पूर्णपणे वधूप्रमाणे सजलेलं होतं. प्रत्येकजण आनंदात होता. आरव आणि कायरा पूजा करत होते. आरवने क्रीम रंगाचा कुर्ता घातला होता.
कायराने सुंदर ऑरेंज साडी नेसलेली होती. तिच्या कुशीत आरोही होती. पंडित मंत्र म्हणत होते आणि आरोही कायराच्या कुशीत खेळत होती, कारण आज तिचं नामकरण होतं. पण नाव तर आधीच ठरलेलं होतं, आरोही. काही दिवसांनी आरोही कायरा आणि आरव यांच्यामध्ये झोपलेली खेळत होती. कायरा आणि आरव बसून आपल्या बाळाच्या गोंडस खोड्यांकडे बघत होते. आरव म्हणतो, माझ्या आरोहीला अजून झोप येत नाहीये का? आरोही आरवकडे बघते आणि स्माईल करते. ती आरवची बोट पकडते. कायरा म्हणते, ही माझी पण मुलगी आहे, पण सगळं प्रेम फक्त तुझ्यावरच का करते? आरव हसून म्हणतो, काही हरकत नाही, मग तुझ्यावर आरोहीचे बाबा प्रेम करतील. कायरा काही बोलणार इतक्यातच आरव तिचे ओठ आपल्या ओठांनी बंद करतो. कायराच्या डोळ्यात नजाकत दिसते. आरव तिला कमरेपासून जवळ ओढतो. काही क्षणांनी ते दोघं वेगळे होतात आणि बघतात आरोही झोपली होती. आरव म्हणतो, अरे माझी समजूतदार मुलगी आम्हाला डिस्टर्ब न करता गप्प झोपली. कायरा म्हणते, हो खरंच आरव, ही फारशी रडतही नाही. आरव म्हणतो, शेवटी मुलगी कोणाची आहे? कायरा म्हणते, तू चुप बस, बघ एक दिवस असा येईल की कुणीतरी तुला फारच त्रास देईल. आरव म्हणतो, असं कधीच होणार नाही, आरव कपूरला कोणीही त्रास देऊ शकत नाही. कायरा म्हणते, बघूया मग. काही वेळाने आरव, कायरा आणि आरोही तिघेही एकमेकांना मिठी मारून झोपतात. पाच वर्षांनी कायरा किचनमधून वर जाते. थोड्या वेळाने पुन्हा खाली येते. ती बाहेर गार्डनमध्ये जाते आणि परतते. सगळे लोक हॉलमध्ये बसलेले असतात, फक्त आरव सोडून, आणि सर्वांचे लक्ष कायरावर असते. पारस हसून म्हणतो, वाटतंय आज भाऊ गेले. संधाजी म्हणतात, बघूया, मज्जा येणार आहे. आनंदजी म्हणतात, कायरा काय करेल आज आरवसोबत देव जाणे. पाखी म्हणते, अरे let's enjoy ना. त्याचवेळी वरच्या जिन्यामागे आरव बसलेला असतो. त्याने व्हाईट टी शर्ट घातलेली असते. एका हातात आईस्क्रीमचा डबा, दुसऱ्या हातात चमचा. त्याच्या मांडीवर एका बाजूला पाच वर्षांची आरोही आणि दुसऱ्या बाजूला एक वर्षांचा एक लहान मुलगा. आरव एकदा आरोहीला आईस्क्रीम भरवतो, एकदा त्या लहान मुलाला आणि मग स्वतः खातो. ते तिघं आईस्क्रीम खाऊन अगदी सांडून घेतात. चेहऱ्यावर आटा आणि आईस्क्रीमचं मिश्रण. बाहेरचं वातावरण, कोण काय बघतंय काही फरक नाही. आरव दोघांनाही उचलून बाहेर येतो, पण समोर काय बघतो? कायरा हात बांधून उभी असते. सगळे आपले हसू दाबत असतात. कायरा एक नजर सगळ्यांवर टाकते. आरोही अगदी निरागसपणे बघते आणि म्हणते. आरोही गोडपणे थांबत थांबत म्हणते, मम्मा मी काहीच केलं नाही, सगळं डॅडाने केलं. डॅडानेच मला आईस्क्रीम दिलं. मी नाही म्हणाले तरी डॅडाने फोर्स केलं. हे सगळं फ्लोअरवर पडलं ते पण डॅडाने किचनमध्ये पाडलं. मी तर लिटिल आहे ना.
मी फ्लोअर पण टच करू शकत नाही, म्हणून तुम्ही डॅडालाच ओरडा, आरोहीला नाही. ती अगदी मधासारखी गोड बोलते. सगळ्यांचं असं आवरता येत नाही. आरव आश्चर्याने आरोहीकडे बघतो. तिने त्याला फसवून स्वतःला मासूम दाखवलं होतं. कायरा हसून म्हणते, अच्छा ठीक आहे, मग शिक्षा पण डॅडालाच मिळेल. आरव म्हणतो, अरे पण मी काय केलंय? आरोही झटकन म्हणते, ओके मम्मा. कायरा म्हणते, तर सांग डॅडाला काय शिक्षा द्यायची? आरोही म्हणते, हम्म, डॅडा एक आठवडा रोज आरोहीसाठी आईस्क्रीम आणणार. कायराचं मन तिच्यावर प्रचंड प्रेमाने भरून येतं, पण ती कायम आरोहीपुढे हरत असते. कायरा म्हणते, चल आता तुला क्लीन करते. कायरा आरवच्या मांडीवरून आरोहीला उचलते आणि वर चालते. जाताना आरवला घुरते. आरव त्या लहान बाळाकडे बघतो. तो बाळ आरवकडे बघून पुढचे तीन दात दाखवत असतो. आरवला त्याचं बघून हसू येतं. आरव म्हणतो, हे घे पिया, ओमला घेऊन जा आणि त्याला साफ कर. मी पण येतो स्वतःला साफ करून. पिया म्हणते, ओके जीजू. ओमकडे बघून, चल माझा शैताना. पिया ओमला घेऊन रूममध्ये जाते. कायराने आरोहीला आंघोळ करून एक सुंदर पांढरा फ्रॉक घातला होता. ती तिच्या कानामागे काळा टिळा लावते आणि एक नजर तिच्याकडे बघते. आरोही खूप गोंडस दिसत होती. कायरा तिच्या दोन्ही गालांवर किस करते. आरोही गोड हसते. तेवढ्यात दोघांच्या कानावर कोणाच्या रडण्याचा आवाज येतो. कायरा बघते तर बेडवर एक बाळ होतं, नुकतंच झोपेतून उठून रडायला लागलेलं. कायरा त्याच्याकडे जाऊन त्याला शांत करते. आरोही पण तिथे येते, पण ते बाळ अजूनही रडतच असतं. तेव्हाच आरव रूममध्ये येतो. आरव म्हणतो, हे पुन्हा सुरू झालं? किती रडतो हा, अख्खा दिवस ह्याचा रडण्याचा रेडिओ चालू असतो. कायरा म्हणते, खबरदार माझ्या बाळाबद्दल काहीतरी वाईट बोललास तर. आरव म्हणतो, बाळ नाहीये हा, शैतान आहे शैतान. आरोही म्हणते, डॅडा तुम्ही माझ्या भावाबद्दल काही बोलू नका. आरव म्हणतो, मी तर विसरलोच होतो, ह्याला काही म्हटलं की तुम्ही दोघे एकच टीम बनते. कायरा म्हणते, ह्याचं म्हणजे काय, माझ्या बाळाचं नाव नाही आहे का? आरव म्हणतो, सॉरी, तुमच्या गोंडस इशिक कपूरला काही वाईट बोलल्याबद्दल माफ करा. कायरा म्हणते, आरव तुम्ही नेहमी इशिकच्या मागे का लागता? तुम्ही त्याचे बाबा आहात ना, तुमचं प्रेम नाही का बाळावर? आरव म्हणतो, कशी बोलतेस कायरा, मी इशिकचा बाबा आहे आणि हो, त्याला या जगात आणण्यात पन्नास पर्सेंट मेहनत माझी पण आहे. कायरा म्हणते, चुप, आरोहीसमोर कशी भाषा वापरतोस? आरव म्हणतो, अरे आरोहीला काय समजतंय? कायरा म्हणते, स्वतःच बेशरम, आता माझ्या मुलांनाही तसंच करायला लावतोयस. आरव म्हणतो, अरे मुलं बाबांवर जातातच ना मग. आरव आपल्या दोन महिन्यांच्या इशिकला, जो दिसायला अगदी आरवसारखा होता, उचलून शांत करतो आणि बेडवर झोपवतो. आरव म्हणतो, इशिक, डॅड तुम्हाला खूप खूप प्रेम करतो, पण तुम्ही सारखं रडतो, हे डॅडला आवडत नाही.
प्लीज थोडं कमी रडा बरं का. कायरा हसून म्हणते, चला किमान एक तरी आहे जो तुला त्रास देतो. आरोही म्हणते, मम्मा I am hungry. Kiara म्हणते, काय खायचं आहे माझ्या परीला? आरोही म्हणते, खीर. आरव झटकन म्हणतो, खीर? मला पण, मला पण. तू आरोहीसाठी बनवतेस, मग आरोहीच्या पप्पांसाठी पण थोडी बनव ना. कायरा म्हणते, मी फक्त माझ्या लेकीसाठी खीर बनवणार आणि शिवाय तू जसं किचनचा हाल करून ठेवलंय त्याचीही शिक्षा आहे. आरव ड्रामा करत म्हणतो, सेनोरिटा I am sorry, माझ्याकडून चूक झाली, प्लीज माझ्यासाठी पण थोडी खीर बनव ना. तू किती गोड आहेस माझी जान, माझी प्यारी कायरा, माझी सेनोरिटा, माझ्या मुलांची आई, माझी बायको, माझं सगळं काही, प्लीज. कायरा म्हणते, जास्त नाटकं नको, बनवत आहे, चल आरोही. कायरा आरोहीला घेऊन किचनकडे निघून जाते. आरव इशिकला झोपवून मग निघून जातो. पाखी आपल्या प्रेम आणि संयमासह विवाहाच्या मांडवात बसली होती. पंडित मंत्रोच्चार करत होते. घरातले सगळे आनंदाने हसत होते. आरोही आरवच्या मांडीवर बसली होती. ओम कायराच्या मांडीवर आणि इशिक पियाच्या मांडीवर झोपलेला होता. लग्नविधी पूर्ण होतो. पाखी आणि धैर्य सगळ्यांचा आशीर्वाद घेतात. हळूहळू पाखीच्या नव्या घरी जाण्याची वेळ येते. पाखी सगळ्यांना भेटते. सगळ्यांचे डोळे पाणावलेले असतात. फक्त आरव आणि पारस आपले अश्रू लपवून ठेवतात. धैर्य म्हणतो, अरे बापरे, हे तर प्रॉब्लेम झाली. पारस म्हणतो, काय प्रॉब्लेम? धैर्य म्हणतो, आता पाखी कायमची माझ्यासोबत चालली आहे, तर मग मी मिस क्यूट आरोही आणि मिस्टर क्यूट ओमला भेटायला कसा येणार? आधी पाखीच्या निमित्ताने यायचो, पण आत्ता? पारस म्हणतो, बघ पाखी, मी आधीच सांगितलं होतं याला तुझ्यापेक्षा आरोही आणि इशिकमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. आधीच सांगितलं होतं लग्न करू नको, अजूनही वेळ आहे. सांग, ॲडव्होकेटला फोन करू का? आनंदजी म्हणतात, अरे नालायक, काय शिकवतोयस? आम्हाला आमच्या पाखीवर अभिमान आहे की तिने धैर्यसारखा धारक निवडला. धैर्यसारखा जावाई चिराग घेऊनही शोधूनही मिळणार नाही. पारस हळूच म्हणतो, सुरू झाला आता जावाई पुराण. संध्याजी म्हणतात, पण खरंच आहे, धैर्य बेस्ट जावाई आहे. आरोही म्हणते, आणि वर्ल्डचा बेस्ट मोठा. पारस हळूच म्हणतो, बघा माझ्या आरोहीला पण आपलंसं करून टाकलं याने. पिया म्हणते, मला सगळं ऐकू येतंय. पारस म्हणतो, चांगली गोष्ट आहे. पाखीकडे पाहत म्हणतो, उंदरी आता आमच्या घरी येऊ नकोस, चांगलं आहे संकट गेलं. धैर्याची आजी म्हणते, अरे छोटे कपूर, तुला कसं जमलं माझ्या सुनबाईला असं बोलायला? पाखी आजीच्या मिठीत येत म्हणते, आजी एक तुम्हीच आहात जी माझ्यावर खरंच प्रेम करता. आजी म्हणते, माझं गोंडस बाळ. पारस म्हणतो, आजी एक एक्सचेंज ऑफर आहे, तुम्ही आमच्या घरची उंदरी पाखीला घेऊन जा आणि तुमच्या घरचा उंदीर धैर्य आम्हाला द्या. आजी म्हणते, मग तूच जा ना तुझ्या सासरच्या घरी. पारस म्हणतो, मी तयार आहे माझ्या प्रेमळ सासूबाईंच्या घरी जायला, कारण मी त्यांचा फेवरेट आहे, नाही का सासूमा?
आरतीजी म्हणतात, अगदी बरोबर. पारस म्हणतो, आणि बेस्ट जावाई पण मीच आहे. आरती म्हणते, हो तूच बेस्ट जावाई आहेस. पारस म्हणतो, thank you thank you. मनातल्या मनात तो म्हणतो, मी फक्त पाखीचं लक्ष दुसरीकडे वळवत होतो, कारण तिच्या अश्रूंवर नियंत्रण ठेवणं खूप अवघड होतं. दुसऱ्या बाजूला आरव कायराला मिठी मारून रडत होता. काही वेळाने तो वेगळा होतो आणि डोळे पुसतो. कायरा म्हणते, बस झालं आरव. आरव म्हणतो, असं का होतं? का मुलींना निघून जावं लागतं? कायरा म्हणते, आपण जगाची रीत नाही बदलू शकत. मी सुद्धा तर तुझ्याकडे आले ना, आणि एक दिवस आपली आरोहीसुद्धा अशाच प्रकारे आपल्या जावयाकडे जाईल. आरव म्हणतो, नाही, माझी आरोही कुठेही जाणार नाही. कायरा म्हणते, लग्न झाल्यावर तर जावं लागतंच ना. आरव म्हणतो, नाही, मी घर जावई आणीन. कायरा म्हणते, हो का? कुठे सापडणार तो तुला? आरव म्हणतो, जिथे मिळेल तिथून घेऊन येईन. कायरा म्हणते, आणि जर आरोहीने आधीच कोणाला पसंत केलं तर? आरव म्हणतो, मग त्यालाच घरजावई बनवीन. कायरा म्हणते, आणि जर तुझा मुलगा घरजावई बनला तर? आरव म्हणतो, होऊ दे की, पण बघ तुझा मुलगा दोन दिवसात सासरच्या लोकांकडून घराबाहेर फेकला जाईल. कायरा म्हणते, माझ्या मुलाबद्दल काही बोलू नकोस. काही वेळाने आरोही तिच्या मम्मा पप्पांना शोधत शोधत तिकडेच येते. ती पाहते की तिचे मम्मी पप्पा एकमेकांना किस करत आहेत. आरोही पटकन तिचे दोन्ही छोटे हात डोळ्यांवर ठेवते आणि तिथून पळून जाते. पाखीची विदाई होते. ती खूप रडत होती. सगळेच रडत होते, अगदी इशिकसुद्धा. सगळे हळूहळू घरी जायला लागतात. पिया झोपलेल्या ओमला घेऊन जात असते. तेवढ्यात पारस मागून येऊन तिचा हात पकडतो. पिया पारसकडे पाहते. पिया म्हणते, काय? पारस म्हणतो, I love you. हे ऐकून पियाच्या डोळ्यात आश्चर्य दाटतं, कारण पारसने तिला आजवर कधीही प्रपोज केलं नव्हतं. पिया म्हणते, काय म्हणालास? पारस म्हणतो, I love you Piya. Piya म्हणते, ओ गॉड, शेवटी तो दिवस आलाच. म्हणजे लग्नाआधी नाही केलं, लग्न ठरलं तेव्हा पण नाही, लग्नाच्या दिवशी पण नाही, लग्नानंतर सुद्धा नाही. माझं वाट पाहणं चालूच होतं. म्हटलं ओम आला तरी करेल प्रपोज, पण नाही. ओम आता दीड वर्षांचा झाला आणि लग्नाला सहा वर्ष झाली आणि आता तू मला प्रपोज केला आहेस. माझं एक I love you ऐकण्यासाठी किती तडपवलंस तू मला, हद्द आहे. पारस म्हणतो, माहिती आहे, पण हिंमतच झाली नाही कधी. एकदा म्हणालो होतो पण तू ऐकलं नाहीस, तेव्हापासून पुन्हा कधी बोललोच नाही. पिया म्हणते, बरं एक सांगू का? पारस म्हणतो, काय? पिया म्हणते, दी आणि जीजू ज्या रिसेप्शन दिवशी मी तुझ्या तोंडून I love you ऐकलं होतं. पारस म्हणतो, ऐकलं होतंस? मग काही बोलली नाहीस का? किती वाईट वाटलं होतं मला. पिया म्हणते, कारण त्यावेळी मी तुझ्यावर प्रेम करत नव्हते म्हणून मी ऐकलं नाही असं दाखवलं. पारस म्हणतो, मग तुला माझ्यावर प्रेम कधी झालं?
पिया म्हणते, जेव्हा मी तुझ्यासोबत काम करत होते आणि तुझ्या प्रपोज करण्याची वाट बघत होते, पण मग आपलं लग्नच झालं. पारस म्हणतो, विसरून जा आता ते जुने दिवस. पिया म्हणते, I love you too. Paras पियाला मिठीत घेत म्हणतो, I love you too. Om झोपेतच गालावर हसू उमटवतो. पिया म्हणते, बघ हा पण खुश आहे, कारण त्याच्या पप्पांनी शेवटी प्रपोज केलं. पारस म्हणतो, पप्पा तर कधीच प्रपोज करून झाले होते, मम्माच होती जिने ऐकलं नाही असं नाटक केलं. पिया ओमला किस करत म्हणते, माझ्या बाळा, तू तुझ्या डॅडसारखा अजिबात होऊ नको. जर एखाद्या मुलीवर प्रेम असेल तर तिला लगेच प्रपोज कर. सगळेच तुझ्या डॅडसारखे लकी नसतात. प्रपोज न करताच लव्ह मॅरेजसुद्धा करून टाकलं. पारस म्हणतो, आता माझ्या मुलाला भडकवणं बंद कर. चल, सगळे घरी निघून गेलेत. कायरा चेंज करून रूममध्ये येते. आरव इशिकला झोपवत असतो. कायरा म्हणते, आरव. आरव म्हणतो, श्श्श. आरव इशिकला आरोहीच्या शेजारी झोपवतो आणि मग कायराच्या जवळ येतो. कायराला आपल्या जवळ ओढतो. कायरा म्हणते, काय झालं मिस्टर कपूर, बेस्ट डॅड बनण्याची मेहनत चालू आहे का? आरव म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना सॅनोरिटा, मला चांगलं डॅड बनायचं आहे, बेस्ट नाही. कायरा म्हणते, पण आरोहीला तर तू बेस्ट वाटतोस. आरव म्हणतो, वाटतो ना, म्हणजे मी बेस्टच आहे. कायरा म्हणते, बस फिरून स्वतःचीच तारीफ करून घेतोस. आरव म्हणतो, हो, कारण मी आहेच तसा. कायरा म्हणते, मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की मी तुझ्यावर प्रेम करेन. किती द्वेष वाटायचा मला आधी तुझ्याबद्दल. आरव म्हणतो, हो, कारण मी तेव्हा तसली कामं केली होती ना. पण आता ते सगळं विसरून जा. बघ, आरोही आणि इशिक, आपली छोटीशी हॅप्पी फॅमिली. कायरा म्हणते, हो, किती गोड दिसतायत झोपलेले. आरव म्हणतो, तू आता मुलांना विसर आणि माझ्यावर लक्ष दे. कायरा म्हणते, काय म्हणायचं आहे? आरव म्हणतो, म्हणजे हे. आरव कायराचा चेहरा आपल्या हातात पकडतो आणि तिच्या डोळ्यात पाहून हसतो. कायरा आरवचा हेतू ओळखते आणि डोळे बंद करते. आरव हळूच तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो. त्यांच्यात काही क्षण स्तब्धतेचा चुंबनाचा आदानप्रदान होतो. नंतर कायरा हलकसा आरवच्या लोअर लिपवर बाईट करते, ज्याने आरव अधिक एक्साइट होतो. आरव कायराला आपल्या जवळ आणतो आणि तीव्रतेने किस करतो. काही वेळाने तो कायराच्या कानाला बाईट करतो. कायरा त्याच्या शर्टला घट्ट पकडते. हळूहळू आरव कायराच्या गळ्यावर येतो, तिच्या कॉलर बोनवर बाईट करतो. त्याच दरम्यान कायराच्या हातांनी आरवचा शर्ट फाटतो, पण दोघांनाही त्याचं भान राहत नाही. थोड्या वेळाने ते दोघं वेगळे होतात. आरव म्हणतो, बाईट केल्याचा हिशोब उद्या ऑफिसमध्ये चुकता करशील. कायरा म्हणते, ऑफिस? आरव म्हणतो, हो, घरी तर तू मुलं आणि कामाचं कारण देऊन निसटतेस, पण ऑफिसमध्ये काय करशील? कायरा म्हणते, आरव, ऑफिस म्हणजे काम करण्याचं ठिकाण आहे, आरव म्हणतो, काम पण होईल आणि तिथं रोमांसचा वेगळाच मजा असतो. कायरा म्हणते, चुप बस, मला लाज वाटते. कायरा बेडवर झोपायला जाते. आरव तिचा हात पकडून तिला मागून मिठीत घेतो. कायराचे केस साईडला करून तिच्या गळ्यावर किस करतो. कायरा खोल खोल श्वास घेते. कायरा म्हणते, क काय करत आहेस? आरव म्हणतो, विचार करत होतो, इशिकला मोठा भाऊ करून टाकू. कायरा म्हणते, तो फक्त सहा महिन्यांचा आहे. आरव म्हणतो, पण आरोही तर मोठी आहे. कायरा म्हणते, बस झाला आरव. आरव म्हणतो, थोडा वेळ अजून. थोड्या वेळाने आरव आणि कायरा वेगळे होतात. कायरा पटकन बेडवर झोपते. आरव हसत हसत तिच्या शेजारी झोपतो. कायरा म्हणते, माझे दोनही मुलं तुझ्यावर गेलेत. आरव म्हणतो, आपली मुलं. कायरा म्हणते, हो हो आपलेच, पण तुझ्यावर गेलेत. आरव म्हणतो, हो तर डॅड आहे मी दोघांचा. आरोही दोघांचं बोलणं ऐकून उठते. आरोही म्हणते, मम्मा डॅडा मला झोपायचं आहे ना. कायरा म्हणते, ओ सॉरी, झोप बाळा. आरव म्हणतो, आरोही गोष्ट ऐकायची नाही का? आरवचं वाक्य ऐकून आरोहीची झोपलेले डोळे पुन्हा उघडतात. ती मोठ्या स्माईलने आरवकडे बघते. कायरा चिडून आरवकडे कटाक्ष टाकते. आरव कायराला दुर्लक्ष करून आरोहीला गोष्ट सांगायला लागतो. गोष्ट ऐकताना आरोही चेहऱ्याचे हावभाव गोष्टीप्रमाणे बदलत असते. कायरा प्रेमाने आरोही आणि आरवकडे पाहत असते. गोष्ट संपवून आरव शांत होतो. कायराचं लक्ष इशिककडे जातं, जो आरवकडे बघून हसत असतो. कायराच्या नजरेचा पाठलाग करत आरवही इशिककडे बघतो. आरव इशिककडे स्माईल करतो, पण इशिक आरवला इग्नोर करून कायराकडे वळतो. कायरा हसत म्हणते, वा शाब्बास बेटा. आरव म्हणतो, खूप मजा येते ना? कायरा हसत म्हणते, मग काय करू, एवढा जबरदस्त इग्नोर केलंस ना तुला. आरव म्हणतो, हस हस, उद्या ऑफिसमध्ये दाखवतो तुला. कायरा शांत होते. आरोही म्हणते, डॅडा गुड नाईट किसी. आरव आरोहीच्या दोन्ही गालांवर किस करतो, मग इशिकला, मग कायराला. आरोही ही आरवला गुड नाईट किस करते, मग आपल्या मम्माला, मग आपल्या बेबी ब्रदरला. कायरा देखील आरोही आणि इशिकला किस करते. आरव म्हणतो, आणि मला? कायरा हळू आवाजात म्हणते, उद्या ऑफिसमध्ये. आरव हसत म्हणतो, नॉटी गर्ल. हां. कायरा हसत म्हणते, चला सगळे झोपा आता. आरोही म्हणते, good night mamma, good night डॅडा, good night ईश. कायरा म्हणते, गुड नाईट बेटा. आरव म्हणतो, good night my junior senorita. Aarohi आणि इशिक आपल्या मम्माच्या बोलण्यावर झोपी जातात. आरव म्हणतो, मी कधीच विचार केला नव्हता की तू कधी माझ्यावर प्रेम करशील. कायरा म्हणते, मी सुद्धा नाही. आरव म्हणतो, मी तर तुला जबरदस्ती मिळवलं होतं तरीसुद्धा. कायरा म्हणते, मग काय झालं, तू मला जबरदस्ती मिळवलं पण माझं प्रेमही मिळवलंस. आरव म्हणतो, I love you. Kiara म्हणते, I love you. Aarohi उठते. आरोही म्हणते, ओफो मम्मा डॅडा, तुम्ही दोघं किती बोलता. आरव म्हणतो, ओहो सॉरी आरोही.
I love you mamma dada. Aarav म्हणतो, I love you too my angel. Kiara म्हणते, and I love my whole family. Kiara आणि आरव म्हणतात, कदाचित आता झोपण्याची वेळ आली आहे. रात्रीचा काळ, खोलीत सौम्य प्रकाश. आरोही आणि इशिक शांतपणे झोपलेले. कायरा आणि आरव एकमेकांच्या मिठीत बसलेले. दोघांचे चेहरे समाधान आणि प्रेमाने भरलेले. कायरा हळू आवाजात म्हणते, आरव, खरंच सांगू, माझं संपूर्ण आयुष्य एक स्वप्नासारखं वाटतं. तू, आपली मुलं, हे घर, हे सगळं. आरव म्हणतो, आणि या स्वप्नात मीच तुझ्यासोबत आहे, हे माझं नशीब आहे. कायरा हसते, डोळ्यात थोडासे अश्रू येतात आनंदाचे. कायरा म्हणते, मी कधीच विचार केला नव्हता की जी व्यक्ती एकेकाळी माझी खूपच नापसंतीची होती तीच माझं सर्वस्व बनेल. आरव कायराचा हात हातात घेत म्हणतो, आणि मी कधीच समजू शकलो नव्हतो की एक चुकून घेतलेला निर्णय एक सुंदर आयुष्य देईल. तू माझी निवड नव्हती, पण तू माझं भाग्य झालीस. बाहेर चांदण्यांनी भरलेलं आकाश दिसतं. एखादा शूटिंग स्टार आकाशातून झपकन जातो. कायरा आणि आरव दोघंही ते पाहतात. कायरा म्हणते, एक इच्छा मागूया? आरव म्हणतो, माझी तर पूर्ण झाली आहे. कायरा हलकं हसते आणि आपलं डोकं आरवच्या खांद्यावर टेकवते. कायरा म्हणते, आणि मला अजून काहीच नको, हेच आयुष्य कायम असो. मुलं शांत झोपलेली असतात, आरव आणि कायराही. आणि मग घराच्या बाहेर एका छोट्याशा पण प्रेमळ कुटुंबाचं ते चित्र, जिथे प्रेम, विश्वास आणि एकमेकांवरची नाळ अविचल आहे. कधीकधी आयुष्य आपल्याला न मागता सर्व काही देऊन जातं आणि आपल्याला कळतं खरं प्रेम वेळ घेतं, पण जेव्हा ते येतं ते आयुष्यभरासाठी राहतं. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आपली ही कथा प्रेमपाखरू म्हणून इथे संपली आहे. तर तुम्हाला आपली ही संपूर्ण कथा आणि या संपूर्ण कथेचे भाग कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. तयार रहा आपल्या एका नवीन कथेसाठी. जास्तीत जास्त आपल्या या भागांना लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल पण नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला नक्की मिळेल. धन्यवाद.